या प्लास्टरमध्ये रिद्धी सिद्धी आहेत.
रिद्धी सिद्धी.
गणपतीसाठी वापर केला जातो.
मस्त.
गणपतीच्या
हे 3.25 फुटापासून 3.75 फुटापर्यंत मूर्ती आहेत.
हो का?
हे गौरीचे हे चेहरा निघतं.
हा.
ही फायबरमध्ये.
ओके. हे फायबर मध्ये आहे का?
हां, फायबरमध्ये.
हा. मूर्त्या हव्या असतील तर अंदाजे किती महिने बुकिंग करावे लागेल?
कमीत कमी 3 महिने तरी आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. राजेश रोलाग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक खूप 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 स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कोल्हापूर येथे, कोल्हापूर कुंभारवाडा या एरियात, तिथे की आपले गणपती मूर्ती आणि मुखवटे आणि बॉडी बनवले जाते. तर आपण त्यांच्या शॉपला आज व्हिजिट देणार आहोत आणि मुखवटे बनतेले आणि मुखवटेचे कलर काम आणि मुखवटेची सजावट हे सगळं आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजेश रुलाग या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट देणार आहोत, त्यांच्या कारखान्यात आला आहोत आणि बघूया त्यांच्या कारखान्यात कोणत्या प्रकारचे गौरीचे मुखवटे तयार केले जातात. चला तर व्हिडिओला चालू करूया. चला तर आपण मुखवटे कसं तयार करते ते बघूया आणि दादांना विचारूया. दादा, आम्हाला दाखवता का मुखवटे तुम्ही कसं तयार करता?
हो, हे जे आहे हे प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, त्याची पावडर आहे.
हा.
त्या पावडरमध्ये पाणी मिक्स करून घट्ट कालवून ह्या साच्यामध्ये ओतायला लागते.
हा. हा.
साच्यामध्ये ओतल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी एक मूर्ती तयार होते.
हा साचा तयार असतो का?
तयार असते. हे ओतायला लागते त्यातनं कालवून बरोबर.
ओके. त्यात ओतायला लागते, मग ते मुखवटे तयार होतात गौरीचे.
आणि त्याला आकार आतनं द्यायला लागते कालवून बरोबर, आणि ते मूर्ती एक 10-15 मिनिटांनी तयार होते त्याची.
ओके. 10-15 मिनिटांनी लगेच?
तयार होते एक मूर्ती, हो.
हो का? मग ही माती कुठली आपली?
वाळते ना.
पीओपी?
ही पीओपी माती आहे, ही राजस्थानला तयार होते.
राजस्थानची पीओपी माती.
राजस्थानच्या खाणीमध्ये पीओपी.
ओके. एखादा मुखवटा तयार झालेला दाखवता का आम्हाला?
हो, काढून दाखवतो की तुम्हाला.
बघूया, हे बघा मुखवटा आपण बघूया तयार झालेला कसा तयार होतो. साच्यामध्ये ते पीओपीचे माती टाकले ना तर साचा कसा तयार होतो बघूया मुखवट्याचे.
हे 15 मिनिटात एक तयार होते अशी.
मस्त. हे बघू शकताय, खूप छान असं गौरीचे आपले मुखवटे तयार झाले आहेत. आणि ह्याला आणि तुमचं किती म्हणजे किती हात बसतो याला कलर काम करेपर्यंत?
ह्याला कमीत कमी तयार करणार करेपर्यंत 3-4 हात बसतात त्यांच्यावर.
3-4 हात बसतात.
हे आता वाळवून घ्यायची, त्यानंतर पॉलिश, टचिंग, व्हाईट कलर, नंतर मग रेग्युलर कलर येतात, मग नंतर ते शेवटी गोल्डन कलर येते त्याला.
हा, गोल्डन कलर म्हणजे कलर काम करताना.
कलर काम करताना फायनल हात गोल्डनचा असतो.
ओके, मस्त बघू शकताय आपले. आपला हा साचा असा असतो आणि साच्यामधून हे आपले गौरीचे मुखवटे काढले की हे असे मुखवटे तयार होतात. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की हिचं पुढचं काम काय आहे. चला तर आपण तिथे बघितलं होतं की कच्ची बॉडी कशी तयार होते, आता पक्क्या बॉडीला हे कलर काम कसे करतात. तर मॅडम तुम्ही सांगू शकशील का आम्हाला? चला तर आपल्या ह्या मॅडम दाखवत आहेत की कच्च्या बॉडीला हे पक्क कसं आपलं कलर काम वगैरे करतात. हा त्यांचा कारखाना आहे
आता ह्या मूर्तीला आम्ही बॉडी कलर मारतो, कच्च्या मूर्तीला.
कच्च्या मूर्तीला
बॉडी कलर मारल्यानंतर त्याच्यावर परत शेडिंग होतं.
Shading. Okay,
shading मारल्यानंतर परत रंगकाम होतं.
हे शेडिंग मारले ना आता, खूप छान.
शेडिंग मारून रंगकाम, आखणी होते.
हा,
आखणीनंतर मग केसाचा कलर करून हां करताय हाताने हाताने.
डोळ्याचे वगैरे हे आखणी वगैरे तुम्ही हातानच ना, हाताने हँडवर्क तुम्ही करता.
हो हो.
बघू शकता हे केसाचं कलर काम वगैरे आणि हे बघू शकताय सुबक असं सुंदर डोळे आपले बघू शकताय गौरीचे, खूप छान असं आकर्षक सुबक मूर्ती आहे. हा,
केसाचं झाल्यानंतर ह्याच्यावर कोटिंग मारलं जातं, ग्लॉस शायनिंगचं कोटिंग मारलं जातं.
शायनिंगचं कोटिंग. ओके, मस्त.
ह्याच्यामध्ये मॅट पण असतं.
मॅट मध्ये पण असतं आणि शायनिंग वालं पण.
हां, मॅट कोटिंग आणि शायनिंगवालं कोटिंग.
ओके, हे मॅट कलर मध्ये बघू शकता. हे जर काम झाल्यानंतर हे आपलं कोटिंग मारलेले हे गौरीचे मुखवटे बघू शकताय, किती छान आपली चमक आलेली आहे.
हे मॅटचं मारलं जातं.
हे मॅटचं बघू शकताय, हे मॅट मध्ये येणार आणि हे आपले शायनिंग मध्ये येणार गौरीचे मुखवटे.
हां, त्यानंतर
आणि दागिन्याचे वगैरे कलर तुम्हीच करता का?
त्याच्यानंतर मग आपण हाताने सोनेरी करतो
हो का? बघू शकताय खूप छान असे दागिन्यांना आपले सोनेरी कलर मध्ये ते खूप छान आपले गौरीचे मुखवटे दिसतात. गोल्डन कलर मध्ये खूप छान असे बघू शकताय, रेखीव एकदम सुबक आणि सुंदर हे अशा आपल्या मूर्त्या दिसतात. बघू शकताय खूप छान. कलर कोणता म्हणजे असं वापरताय तुम्ही?
आता हा बॉडी कलरचं सांगायचं, बॉडी कलर ते ह्याच्यामध्ये प्लास्टिक कलरमध्ये कलर का बॉडी कलर असतो
प्लास्टिक कलर मध्ये का?
आणि त्याच्यामध्ये मग शेडिंगचं कलर घालतो.
ह्याला पाणी वगैरे लागलं तर चालतं.
चालतं.
ह्याला पाणी वगैरे लागलं तरी पण चालतं.
ह्याला कोटिंग मारलेलं असल्यामुळं पाणी वगैरे चालतं.
बघू शकताय खूप छान इथे आपले मुखवटे तयार झालेत गौरीचे आणि दागिने वगैरे आपले कलर काम सुद्धा ह्यांचं आता चालू आहे. हे बघू शकताय आपले लेडीज कामगार वर्ग खूप छान इथं काम करत आहे. त्याचे वगैरे सुद्धा कलर काम करतं का?
त्याच्या बॉड्या आहेत.
हे स्टँडची बॉडी बघू शकताय, हे खाली स्टँड येतं आणि वर त्याच्यावर ही अशी बॉडी तयार होते.
हो हो.
खूप छान. म्हणजे मुखवटा वेगळा आणि ही बॉडी वेगळी, हात वेगळं, सगळं फोल्डिंग होतं.
बॉडी वेगळी, हात सगळं फोल्ड होत. हो, फोल्डिंग.
खूप छान. हे फोल्डिंग म्हणजे आपल्याला नंतर हे कॅरी ओके, मस्त बघू शकताय.
बॉक्स पॅक करून ठेवता येतं पॅकिंग.
छान असे हे मुखवटे, मुखवटे नंतर हे आपली बॉडी सुद्धा तयार होते आणि खूप छान.
शंकराची बॉडी.
हे आपली शंकराची बॉडी सुद्धा मस्त. ह्याचे पण म्हणजे मुखवटा वेगळा आणि बॉडी वेगळी काय, आणि हात पण वेगळे आहेत.
हा हा, होय होय होय, सुट्टी पार्ट आहेत. होय हो हो, सगळे सुट्टी पार्ट आहेत.
मस्त, हात पण वेगळे आहेत. म्हणजे तुम्हाला जर आपले गौरी गणपती झाल्यानंतर तुम्हाला बॉक्समध्ये पॅकिंग सुद्धा हे आपण करून ठेवता येते.
बॉक्स करून करून ठेवता येते.
मस्त, खूप छान. आणि कलर काम बघू शकताय, खूप असे शंकराचे डोळे बघू शकताय, सुबक आकर्षक असे छान डोळे वगैरे आपल्याला कलर कामसाठी त्यांनी खूप छान असं डोळे तयार केलेत. खूप छान असे मूर्ती आहेत. असं वाटतं की खरंच गौरी आपल्याशी म्हणजे आपल्या चेहऱ्याकडे बघत आहे आणि आपल्याशी बोलत आहे. अशी छान हिने मूर्ती तयार केली आहे.
या प्लास्टरमध्ये रिद्धी सिद्धी आहेत.
रिद्धी सिद्धी
गणपतीसाठी वापर केला जातो.
मस्त.
गणपतीच्या बाजूला ठेवल्या जातं.
ही साडी आपली हो का, मस्त बघू शकताय.
पेस्ट केलेली आहे. हम्म,
साडी आपली पेस्ट केली आहे. खूप छान असे ब्लाऊज वगैरे साडी कासोटामध्ये ना, मस्त.
हम्म. त्याला कासोट्यामध्ये दागिने आणि हे घालून आम्ही देतो त्यांना.
दागिने पण तुम्ही देताय? दागिने वगैरे सुद्धा ह्याला 6,000 रुपये जोडी बघू शकताय.
6,000 रुपये जोडी आहे. जोडी.
दागिने वगैरे सुद्धा तुम्हाला इथे एकदम गौरी आपली जी नटलेली असते ना सेम तुम्हाला इथं भेटणार आहे. फक्त यायचं आणि खरेदी करून घेऊन खरेदी करायची. आपल्या
चौरी पण असते तिला. चौरी हातामधले चौरी पण देतोय.
चौरी हो का, चौरी पण भेटतात. मस्त बघू शकता आपले खूप छान असे रिद्धी सिद्धी आहेत. किती फुटाचा असेल हे अंदाजे?
हे
अंदाजे 1.5 फूट. 1.5 फुटामध्ये आपले रिद्धी सिद्धी आपल्याला भेटणार आहेत आणि तुम्हाला याच्यावर दागिने सुद्धा भेटणार आहेत. खूप छान. 3,000 रुपये जोडी, 6,000 सॉरी 3,000ला वन पीस, 3,000ला वन पीस आणि 6,000 रुपयाला जोडी तुम्हाला हे आपले रिद्धी सिद्धी पाहायला भेटणार आहे.
6,000 रुपये जोडी, वन पीस.
आणि इथं तुम्हाला रंगोली आर्ट्स. मॅडम पत्ता सांगू शकता का?
हो,
पत्ता
रंगोली आर्ट्स, 634, सुधाकर रेणुदास वागवेकर आणि शाहू उद्यान बाग, सोमवार पेठ, कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये. ओके ओके, मस्त. चला तर आपण खरेदी करूया इथे. रिद्धी सिद्धी यांच्या मूर्ती खूप छान आपल्याला भेटणार आहेत. यांचा स्टॉक बघू शकताय. यांचा कारखाना आहे स्वतः, मॅन्युफॅक्चरचं यांचं बिझनेस आहे स्वतःचा. तर तुम्हाला इथे आले ना कमीत कमी रेटमध्ये तुम्हाला हे भेटणार आहेत. आपल्या शंकराची मूर्ती आणि गौऱ्याचे आपले मुखवटे, बॉडी वगैरे सगळं यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर लवकर यांच्या कारखान्याला आणि यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये भेटणार आहे.
खूप छान असे रेखीव आपले मुखवटे इथं भेटणार आहेत, बघू शकताय. शायनिंगवाले मुखवटे आणि आपले मॅटमध्ये मुखवटे, खूप छान इथं आपल्याला मुखवटे वगैरे भेटणार आहेत. आणि तुम्हाला जर हे जी मुखवटे सजावट एकदम रेडी तुम्हाला जर गौरीचे पुतळे वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा ह्यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की गौरी आपली नटल्यावर कशी दिसते. चला तर आपण आता गौरीचे आणि शंकराचे आपण कच्ची मूर्ती तर बघितल्या, काम करताना सुद्धा आपण बघितलं आहोत. आता रेडी पोझिशन मध्ये आपले गौरी आणि आपले शंकर कसे दिसतात ते आपण आता विचारूया आणि बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
सुधाकर रेणुदास वाघवेकर, रंगोली आर्ट्स.
रंगोली आर्ट्स, ओके. आपला पत्ता?
752 D ward, Shahu उद्यान रोड, कुंभार गल्ली, कोल्हापूर.
कोल्हापूर, ओके. तर आम्हाला ह्या मूर्त्या कशा आपल्याला भेटतील आणि तुमचं कलर काम, हे जे सजावट जरा ह्याची माहिती देता का?
हे 3.25 फुटापासून 3.75 फुटापर्यंत मूर्ती आहे.
ओके.
3,750 एक, 3,750. हे 3.25 फुटापासून 3.75 फुटापर्यंत मूर्ती आहेत.
हो का?
हे गौरीचे 5 पार्टमध्ये भाग आहे. कमरेपासून पाय, कमरेपासून धड, त्यानंतर दोन हात, चेहरा आणि शंकराचे चार भाग होतात.
शंकराचे
शंकराचे चार भाग होतात. शंकराचा चेहरा वेगळा होत नाही. बाकी सगळं होत नाही.
चेहरा वेगळा हो का?
आणि त्यानंतर हे स्टँडच्या बोर्ड आहेत.
हा.
या दोन प्रकारात येतात, एक छोटी एक मोठी.
ओके, मस्त.
आणि यांचे साधारण रेट आहे ते 7,500 जोडीपासून सुरुवात होते ते 12,000 जोडीपर्यंत आहे.
हो का? आता ही सजलेली आपली गौरी अंदाजे किती रुपयापासून चालू आहेत?
7,500 जोडीपासून 12,000 रुपये जोडीपर्यंत आहे.
जोडीच घ्यावी लागणार?
हां, नाही नाही, एक पण घेतात. काही ठिकाणी एक घेतात, काही ठिकाणी दोन घेतात, काही ठिकाणी तीन घेतात, कारण प्रत्येकाच्या प्रतीनुसार आहे.
ओके, मस्त. हे रेडी पोझिशन मध्ये तुम्ही गौरी आपल्याला देणार का?
नाही, रेडी पोझिशनमध्ये नाही, फक्त अशी मूर्ती येते, फक्त मूर्ती येते, ते लावलेलं आहे.
सिंगल फक्त अशी मूर्ती आपल्याला 7,500
7,500 जोडीपासून 12,000 रुपये जोडीपर्यंत आहे.
जोडीपासून आपल्याला 12,000 जोडीपर्यंत आपल्याला सिंगल अशी बिना सजावटची, ओके, बिना डेकोरेशनची आपल्याला ही मूर्ती भेटणार आहे गौरीचे.
हां, बिना ड्रेपरीची येते.
आणि बघू शकता आपण मगाशी बघितलं की हे मुखवटे वेगळी, बॉडी वेगळी आणि हात सुद्धा आपले वेगळे होऊ शकतात. आणि तुम्ही असं
हे असं आहे, एक मिनिट, हे चेहरा निघतं,
हा,
ही फायबरमध्ये.
ओके, हे फायबर मध्ये आहे का?
हां, फायबरमध्ये.
हा, मस्त. फायबर मध्ये बघू शकता आपण पूर्ण बॉडी वेगळे करू शकतो.
हे असं.
खूप छान.
ओके, मस्तच. हे बघू शकता, अशी आपली फायबर बॉडी आपल्याला ही भेटणार आहे.
ही फायबर बॉडी 11,000 रुपयाला आहे, सव्वा तीन एक ना.
अकरा हजार रुपये एक नग आपल्याला भेटणार आहे.
हां, सव्वा तीन फूट.
तर हे बघू शकताय, नंतर आपण असे ह्याला जॉईंट सुद्धा करू शकतो. मस्तच, बघू शकताय, हे असे आपली उभी गौरी आपली तयार झालेली आहे फायबरची. त्याला पाणी वगैरे लागले की काही नाही.
याला काय नाही, याला डेकोपेंटचे काम आहे सगळं.
हो ना, मस्त.
हे जेलकोट मध्ये काम आहे, जेलकोट.
जलकोट मध्ये आपले हे काम आहे. आणि ही आपली
हे 2.25 फुटाचे आहे. हे अशी रेडी पोझिशन मध्येच असते. हे 10,000ला एक.
10,000ला.
हे साडी सकट येते सगळं.
रेडी पोझिशन मध्ये आपल्याला भेटणार, बघू शकता हे. आणि हे किती फुटाचे?
हे 3.25 फूट 1 इंच आहे.
3.25.
3.25 फूट 1 इंच.
1 इंच, ओके.
हा 3.75 फुटाचा शंकर आहे.
शंकर हे 3.75 फुटाचा बघू शकता.
हा. हा 3.5 फुटाची गवर आहे. हा 3.75 फुटाचा घर आहे. ही 3.75 फुटाची गवर आहे. ही 3.5 फुटाची आहे. हा शंकर 3.5 फुटाचा आहे. ही 3.75 फूट आहे. त्याच्या पिढीला पूर्वीप्रमाणे, पूर्वी ज्या बायका स्वतः बॉडी बांधत होत्या पानाचे गवर करून, ते कष्ट नको आहे त्यांना, रेडीमेड पाहिजे आता.
आता ते म्हणजे कसं आहे, धावपळ.
कारण का वेळ नाही कुणाला.
हा बघा.
कारण का सगळ्या वेळ नसल्यामुळे हे रेडीमेड कडे कल आहे.
हो, त्यामुळं सगळं आपल्याला रेडीमेड एकदम मिळतं. ते खरं म्हणजे एका दृष्टीने बरं आहे. आपल्याला धावपळीच्या जिंदगीत ना खूप छान म्हणजे असं तयार मूर्ती भेटतात ते बरं.
आणि हे कसं आहे, हे सणामुळं कसं आहे, हे नुसता सणच नाही, ह्याच्या आर्थिक उलाढाल भरपूर आहे आणि रोजीरोटीचं बऱ्याच जणांना रोजगाराचं हे साधन आहे.
मग काय, खूप छान इथं मूर्त्या भेटणार आहेत आपल्या रंगोली आर्ट्स, बरोबर ना?
रंगोली आर्ट्स.
रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तिथे जर तुम्हाला हे मूर्त्या हव्या असतील तर अंदाजे किती महिने बुकिंग करावे लागेल?
कमीत कमी 3 महिने तरी आहेत.
3 महिने. 3 महिन्याच्या आत तुम्ही या आपल्या मूर्ती बुकिंग करू शकताय.
सीझनच्या आधी एक 3 महिने.
हा, सीझनच्या अगोदर 3 महिने हे आपले शंकराची,
आता कसं आहे, माझं 2026चं बुकिंग चालूच आहे.
हो का? 2026 बुकिंग आता अवेलेबल चालू आहे त्यांच्या इथे. तर बघू शकताय, तुम्ही पण लवकरात लवकर बुकिंग करा आपल्या रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला.
2025च्या बुकिंग माझे पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झालेले आहेत. चला तर आपल्याला या अशा सुबक, सुंदर, आकर्षक, एकदम रेखीव अशा आपल्या मूर्ती इथं भेटणार आहेत. रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि त्यांचा पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये असणार आहे. आणि ज्यांना कुणाला मूर्ती आपल्याला हवे असेल तर त्यांनी 2-3 महिने अगोदर बुकिंग करा. सर, आपल्या शॉपमध्ये जर कुणाला व्हिजिट द्यायचं असेल तर त्यांनी कसं यायचं कोल्हापूरमधून?
हे पापास तिकटिक वरून गंगावेशला यायचं. गंगावेशमध्ये शाहू उद्यान बाग आहे. शाहू उद्यान बागेपासून वर कुंभार गल्ली लागते, त्या कुंभार गल्लीत येऊ शकतो.
शाहू उद्यान कुंभार गल्लीत Rangoli Arts.
arts.
Okay, Rangoli arts यांचं शॉप पण आहे आणि त्यांचा कारखाना पण आहे. तर लवकरात लवकर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि बघू शकता हे तयार आपले गौरी आणि आपले शंकर आपल्याला तयार सुद्धा भेटणार आहेत. हे तयार अंदाजे कितीला भेटतील आपल्याला?
हे 3,750 रुपये नगापासून सुरुवात आहे, ते 18,000 रुपये नगापर्यंत आहे.
एक पर पीस आपल्याला 3.75.
व पर पीस.
ओके, 3,750 रुपयाला.
प्लॅस्टरमध्ये आहेत ते 3,750 रुपये नगापासून 6,000 रुपये नगापर्यंत आहे आणि फायबरमध्ये 11,000 रुपये नगापासून 18,000 रुपये नगापर्यंत आहे.
ओके, बघू शकता हे आपले फायबरमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे आणि प्लास्टरमध्ये सुद्धा भेटणार आहे आणि मॅटमध्ये पण भेटणार आहे आणि आपले कोणतं?
फक्त मॅटमध्ये. फक्त मॅट फिनिशिंग.
फक्त मॅट फिनिशिंग आपल्याला भेटणार आहे. चला तर लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा गौरीचे आपले मुखवटे. चला तर आपल्या अवघ्या थोड्या दिवसावर आपले गणपती बाप्पा आणि आपल्या गौरींचं आगमन होणार आहे. तर तुम्हाला असे छान छान जर गौरीचे मुखवटे किंवा त्यांचे बॉडी वगैरे तुम्हाला हवे असेल तर आपल्या रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. चला तर लवकर बघू शकता आपण पूर्ण आपले गौरीचे मुखवटे कारखान्यापासून ते त्यांचे फिनिशिंग, त्यांचे डेकोरेशन, त्यांचे दागिने वगैरे सगळं आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले आहोत. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजेश्री व्लॉग या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. रंगोली आर्ट्स यांच्या शॉपमध्ये बघू शकता हे सगळ्या त्या बुकिंगचे आहेत. दादा, हे बाहेरचे बुकिंग आहेत का इथले रेग्युलरचे?
हे आता सगळे रिटेलचे बुकिंग आहेत.
रिटेलमध्ये बुकिंग आहेत. ओके,
हे आता कसं आहे, कस्टमर येईल तसं आम्ही त्यांना दाखवून पीस त्यांच्या समोर पॅकिंग होतं आपलं.
त्यांच्या समोरच पॅकिंग करावं लागतं.
हो, समोरच पॅकिंग होतं.
हो, बरोबर आहे. मस्त बघू शकताय हे आपले सर्व बुकिंग यांचे झालेले आहेत. आणि कुठवर तुमचा माल जातो, म्हणजे कोणत्या कोणत्या?
आपला मराठवाडा, विदर्भ, मुंबई असं भरपूर ठिकाणी जातो.
भरपूर ठिकाणी आपला यांचा माल जातो.
काही कस्टमर असे आहेत की दुकान गावांची नावं पण सांगत नाहीत, तर घेऊन जातात माल.
हो ना, चला तर दोन्ही पण आहे.
होलसेल आणि आपलं रिटेल दोन्ही पण आहे.
बघू शकताय होलसेल रिटेल यांचं दोन्ही पण आपल्या यांच्या कारखान्यात भेटून जाणार आहे. रंगोली आर्ट्स यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. बघू शकताय बुकिंग हे सर्व झालेले बुकिंग आहेत. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर 1, 2, 3 महिने अगोदर बुकिंग करू शकता यांच्या शॉपला. आणि त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. चला तर लवकरात लवकर फोन लावा आणि बुकिंग ऑर्डर करा.